मित्र हो, ही चार झाडं घरात आणून ठेवा, एकही डास फिरकणार नाही. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकताय. पावसाळ्याचे सध्या दिवस सुरू झाले आहेत. शहरात आणि गावात सुद्धा या काळामध्ये गटर झाले किंवा बऱ्याच ठिकाणी पाणी हे त्या ठिकाणी साठून राहतं आणि परिणामी त्याच्यामध्ये डासांची वाढ ही होत असते मोठ्या प्रमाणामध्ये. याच्यामुळंच मलेरिया झालं, चिकनगुनिया झालं, डेंग्यू झाला, अशा प्रकारच्या विविध आजारांना आपल्याला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं. हॉस्पिटलचा खर्चसुद्धा यासाठी त्या ठिकाणी प्रचंड येत असतो. पण हे सगळं वाचणार आहे तेही अगदी फुकट. तुम्हाला हे एकही रुपया या ठिकाणी यासाठी खर्च करायचा नाही आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला अशी काही झाडं सांगणार आहोत, ती जर का तुम्ही घरात तुमच्या बाल्कनीमध्ये जर का लावले तर गॅरंटेड एकही डास तुमच्या घरात फिरकणार नाही. ही झाडं अगदी तुम्हाला कुठेही त्या ठिकाणी उपलब्ध होतील, पण ही एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी माहीत असली पाहिजे की ही झाडं नेमकी कोणती आहेत. तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून ही झाडं नेमकी कोणती आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा मित्र हो, पावसाळा सुरू झाल्यावरती साहजिकच डासांचं हे जे काही प्रमाण आहे ते आपल्याला त्या ठिकाणी वाढलेलं पाहायला मिळतं आणि यावरती उपाय म्हणून आपण त्या त्या ठिकाणी महागडी क्रीम वापरतो, डासांची कॉईल वापरतो किंवा डास पळवणारे असे भरपूर स्प्रे वगैरे येतात ते आपण त्या ठिकाणी वापरत असतो. परंतु हे सर्व केमिकलयुक्त असल्याने आपल्याला त्याच्यापासून त्या ठिकाणी इजा होण्याचे चान्सेस हे त्या ठिकाणी जास्त असतात. त्यामुळे घरातील डास पळवण्यासाठी एकदम सोपं आणि नॅचरल उपाय म्हणजे घरामध्ये अशी काही झाडं ठेवणं ज्यामुळे घरामध्ये डास त्या ठिकाणी फिरकणारच नाही. सोबतच त्या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा डासांचं प्रमाण आहे त्या ठिकाणी कमी होणार आहे. त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले हे उपाय तुम्ही नक्की त्या ठिकाणी करून पहा. बघा मित्रांनो, डास पळवणारं हे जे काय पहिलं झाड आहे ते म्हणजे लव्हेंडर. आता बऱ्याचशा घरांमध्ये हे झाड त्या ठिकाणी उपलब्ध देखील असतं. आता या झाडाची खासियत म्हणजे त्या ठिकाणी याला निळ्या रंगाची नाजूक फुलं देखील असतात आणि यांना प्रचंड चांगला वास देखील असतो. पण याचा वास माणसांना जरी आवडला तरी तो डासांना अजिबात सहन होत नाही. त्यामुळे हे झाड जर तुमच्या घरामध्ये असेल किंवा घराच्या बाहेर असेल तर ही तुमच्या घरामध्ये एकही डास त्या ठिकाणी फिरकणार नाही. यानंतर तर दुसरं जे काय झाड आहे ते तुम्हा सर्वांच्या परिचयाचं आणि चहामध्ये वापरलं जाणारं झाड म्हणजे त्याचं नाव आहे गवती चहा. आता गावाकडं बऱ्याच घरासमोर हे झाड त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याला वासही चांगला असल्यामुळे डास या झाडाच्या जवळसुद्धा त्या ठिकाणी आसपासही कुठं फिरकत, यामुळं तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराच्या बाहेर हे झाड त्या ठिकाणी जर असेल तर एकही डास तुमच्या घरामध्ये त्या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे हे झाड तुम्ही त्या ठिकाणी लावलं पाहिजे. यानंतर तिसरं जे काय झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड. पूजेसाठी याला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. सोबतच तुळशीच्या झाडाला आणि त्याच्या फुलाला, ज्याला की आपण मंजुळ असं म्हणतो, याला एक उग्र प्रकारचा वास असतो आणि हा वास माणसांना जरी आवडला तरी डासांना तो अजिबात आवडत नाही. म्हणूनच ज्या घरामध्ये तुळस आहे किंवा ज्या घराच्या अवतीभोवती तुळस आहे तिथं डासांचं प्रमाण आपल्याला त्या ठिकाणी पहा पाहायला फार कमी प्रमाणामध्ये मिळतं. आता यानंतरचा शेवटचा आणि चौथं जे काय झाड आहे त्या झाडाचं नाव आहे ते म्हणजे पुदिना. आता पुदिना आपण रोजच्या जेवणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी वापरत असतो. जेवणामध्ये नव्हे तर ते सरबतामध्ये देखील आपण त्या ठिकाणी वापरत असतो. आपल्याला याच झाडाचा वास देखील आवडत असतो, परंतु याचा वास डासांना त्या ठिकाणी अजिबात आवडत नाही आणि याच्या उग्रवासामुळे डास आपल्या घराकडे फिरकतसुद्धा नाही. त्यामुळे तुम तुम्ही तुमच्या घरात किंवा तुमच्या घराबाहेर तुमच्या बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही हे झाड त्या ठिकाणी ठेवू शकता, वाढवू शकता. त्यामुळे तुमच्या घरामध्ये एकही डास त्या ठिकाणी येणार नाही. बघा शेतकरी मित्रांनो, हे डास पळवणारे झाडं तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवली, तुमच्या हॉलमध्ये जरी ठेवली किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये जरी ठेवली तरी तुमच्या घरामध्ये एकही डास त्या ठिकाणी येणार नाही. आणि डासच जर आला नाही तर तो तुम्हाला चावणार नाही आणि परिणामी तुम्हाला जे काय पुढचे आजार होणार आहेत ते आजारसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी होणार नाहीत आणि परिणामी तुमचा हॉस्पिटलचा खर्च देखील या ठिकाणी या झाडांमुळे वाचू शकतो. अगदी फुकट आणि नैसर्गिक असा उपाय आहे जेणेकरून या झाडांचा तुम्हाला सुगंधही येईल आणि तुमच्यापर्यंत एक डासही त्या ठिकाणी पोहोचणार नाही. मित्र हो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत, तुमच्या कुटुंबियांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या माहितीपर नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्र हो, धन्यवाद.